हॅलो नमस्कार, Meenachya Ruchkar Mejwaniमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत चना डाळीचे भजे. हे भजे बनवण्यासाठी खूप सोपे आहेत आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आहेत. मी चण्याची एक वाटी डाळ जी आहे हरभऱ्याची, ही डाळ मी चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि एकदम छान अशी डाळ भिजलेली आहे. मी तुम्हाला फोडून दाखवते, पहा तुटली एकदम छान अशी नखाने लगेच तुटती. अगदी चार ते पाच तास आपण ही डाळ भिजवून घ्यायची आणि तुम्हाला जर म्हणजे जास्त घाई नसेल तर तुम्ही संध्याकाळी भिजायला टाकून सकाळी नाश्त्यामध्ये सुद्धा हे बनवू शकता. ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. एकदम जास्त बारीक याची पेस्टही करायची नाही आणि जास्त जाडसर ठेवायची नाही, कारण जास्त जाड राहिली तर याचे जे भजे आहेत ते एकदम असे कडक होतील आणि जास्त बारीक केलं तर एकदम नरम पडतील. त्यासाठी अगदी जाड मोठं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ही डाळ बारीक करते वेळेसच मी यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकून घेणार आहे आणि सोबतच चार हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आणि हे सर्व साहित्य आपण बारीक करून घ्यायचं. इथे मी या पद्धतीने हे सर्व डाळ बारीक करून घेतलेली तुम्ही बघू शकताय. एकदम जास्त जाड नाही आणि जास्त बारीकही नाही, तुम्हाला हातावर पण घेऊन दाखवते. हे पहा, एकदम पेस्ट पण केलेली नाही. आणि यात बारीक करते वेळेस याला अगदी एक ते दोन चमचा पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण जास्त पाणी टाकलं तर ते खूप पातळ होईल. आता याच पद्धतीने मी राहिलेली डाळ पण सगळी बारीक करून घेणार आहे. इथे सर्व डाळ अशी छान बारीक करून घेतली, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला एक छोटासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, जास्त मोठा नाही. तुम्हाला जर कांदा जास्त आवडत असेल तर तुम्ही पूर्ण एक दोन कांदे टाकले तरीही चालेल. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची, कारण कोथिंबीरचा स्वाद हा खूप छान येतो या भज्यामध्ये. दोन चमचे हे तांदळाचं पीठ आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी किंवा कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी बेसन पीठ टाकलं तरी चालेल, पण थोडीशी वेगळी चव पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ टाकू शकता. आणि एक चमचा हे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे आणि अर्धा चमचा ओवा या हातावर क्रश करून यात टाकून घ्यायचा आहे. ओव्याचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं दुसऱ्या भज्यापेक्षा. तुम्हाला तिखट जर जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखीन तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. मी यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. अर्धा छोटा चमचा ही हळद पावडर टाकून घेत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे पिठाच्या आतमध्ये हे टाकलेलं पीठ जे आहे त्या आतमध्ये गेल्याच्या नंतर वरतून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी वरतून चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. आता हे सर्व साहित्य अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य आपलं अगदी छान असं पिठात मिक्स झाले, तुम्ही बघू शकता अगदी बुडापर्यंत एकदम छान असं मिक्स झालं. याच्यात आपल्याला पटकन असे भजे तळून घ्यायचे आहेत. इथे आपलं तेल हे अगदी छान असं गरम झालंय. आपल्या हाताला पाणी लावून याचे अगदी छोटे छोटेसे पकोडे यामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
जास्त जाड नाही सोडायचे, कारण जास्त जाड जर सोडले तर आतमध्ये ते पीठ राहतं आणि त्याचा कच्चेपणा आणि डाळीची चव लागते, त्यामुळे हे पकोडे खाण्यासाठी छान लागत नाहीत. छोटे छोटे सोडून घेतले ना तर खूप टेस्टी लागतात. आणि एक वेळ जर तुम्ही अशा पद्धतीचे हे भजे करून खाल्ले तर तुम्ही सगळ्या प्रकारचे भजे विसरून जाल, इतके भारी होतात हे चवीला. आणि याला अगदी मीडियम गॅसवरच हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, कारण जास्त फास्ट केला गॅस तर ते करपतात लवकर आणि कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे, म्हणजे त्यामुळे हे अगदी छान कुरकुरीत होतात. आपले हे भजे अगदी छान तळून झालेले आहेत, एकदम मस्त खरपूस रंग आलाय, तुम्ही बघू शकताय. आणि अगदी कुरकुरीत झाले ते भजे मस्त असे. हे आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता जसे पहिले तळले त्याचप्रमाणे मी राहिलेले सर्व भजे असे छानसे तळून घेणार आहे. इथे मी या पद्धतीने सर्व भजे अगदी छान तळून घेतलेले आहे. मी तुम्हाला दाखवते अगदी आतमध्येपर्यंत हे पहा किती छान असे हे भजे तळलेले आहेत आणि खूप कुरकुरीत असे हे भजे झालेले आहेत, खूप टेस्टी आहेत. सोबतच मी सोबत हिरवी मिरची घेतलेली आहे तळून, कारण हिरवी मिरची सोबत असली तोंडी लावायला तर हे भज्याची चव ही आणखीन वाढते. तुम्हाला जर ही भज्याची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.